हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे, त्यांच्यासाठी आज कोल्हापुरी खास असं खपली गव्हाची खीर ती कशी करायची पाहूया आपण. हे खपली गहू आहेत, एक तास आधी भिजत घातलेत. हे त्याला लागणारे साहित्य: चारोळे, काजू, बदाम, खारीक, बेदाणे, खसखस, तीळ, बडीशोप, विलायची, जायफळ, सुंठ आणि ही गूळ. तर आता गॅस पेटवूया. कुकरमध्ये मी ते गहू टाकले शिजत. कुकरमध्ये पटकन शिजतं ते. पातेले टाकले की खूप वेळ लागतो, ह्यात चार पाच शिट्ट्यामध्ये होऊन जातं लवकर. चला आता आधी गहू शिजून घेऊया. गहू तिकडे शिजते तोपर्यंत आपण जरा हे थोडं साहित्य भाजून घेऊया, मऊ झालेले असतात. बडीशोप, विलायची थोडं भाजून घ्या, म्हणजे पूड लवकर होते. अगदी फक्त साधारण गरम करायचे, जास्त भाजायचं नाही. पटकन पूड होते याची, मऊ झालेत ना तर या दिवसात ते मऊ होतं. सोप म्हणा किंवा वेलदोडे. तीळ पण भाजून घेऊया आपण आणि खसखस पण भाजून घेऊया. अगदी साधारण असं हलकंसं भाजून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही. सोप पण भाजून झाल्या. तीळ भाजून घेतले, खूप छान सुगंध येतो तिळाचा आणि खसखसचा भाजल्यावर. आणि सोप हे जरा गार झाल्यावर मग पूड करून घेऊया आपण. तोपर्यंत खारक खारीक फोडून घेऊया, त्यातलं बी काढून मिक्सरला लावून घेऊया. हे खारीक चेचून घेतले बघा, बी काढून हे असे बारीक तुकडे करून घेतलेत. आता ते मिक्सरला लावून घेऊया. थोडं सुंठ चेचून घेऊया मिक्सरला, म्हणजे बारीक करायला बरं पडेल.
जायफळ थोडं घेऊया. जायफळ घातल्यावर खीर वेगळाच स्वाद येतो. जास्त घालायचं नाही, जेवढं लागेल एवढं घातलं बघा. आता सुंठ आणि बडीशेप वेलदोडे सगळं मिक्स केले, मिक्सरला लावून घेऊया. हे पूड करून घेतली, थोडं चाळून घेऊया. हे विलायची, सुंठ आणि बडीशेपची पूड, हे तीळ आणि खसखस आणि खारीकची पूड करून घेतली. आता करायला घेऊया. कुकर गार झाला की खीर करून घेऊया. मगाशी तुम्हाला ही वस्तू दाखवायची राहिली, माझे खोबरं थोडे किस केले आणि थोडे काप केलेत. हे खायला खूप छान लागतात, काप पण आणि किस पण. मगाशी मी तुम्हाला साहित्य दाखवलं नाही, आता माझ्या लक्षात आलं. चला, गहू शिजले तर करायला घेऊया. आता हे गहू गहू शिजलेले मी यात टाकून थोडं रवीने हटून घेतलं. आता आपण यात सगळं साहित्य टाकून घेऊया. काजू, बदाम, चारोळे, सुंठ, बडीशेप, तीळ, खसखसची पूड, खारकेची पूड, हे किसून घेतलेलं खोबरं आणि काप केलेले. यात काजू बदाम तळून घेण्याची काही आवश्यकता नाही, खीरवर शिजतात ते छान.
आता यात गूळ टाकून घेऊया. गूळ आपल्या आवडीनुसार टाका, कितपत गोड पाहिजे ते. आता शेवटला बेदाणे घालूया. सकाळी भिजून ठेवले होते मी ते. चवीपुरतं मीठ टाकूया, अगदी थोडंसं. गोड पदार्थामध्ये थोडे मीठ टाकले की चव येते. कलर किती छान आलाय बघा. एकदा अशी खीर करून नक्की बघा. यूट्यूबला अशी खीर कोणीही दाखवलेली नाही. मी सर्च केलं, पाहिलं पण पण कुठंही नाही आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने करून बघा. चला, आपली खीर झाली तयार. गॅस बंद करते. चला, आपली खीर तयार झाली. आता याची तुपाची धार त्याच्यावर सोडायची आणि खायचं. तुम्हाला पाहिजे असेल तर दूधही यात घेऊ शकता. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.